दोन हजार व्हाय एकवीस शेअर वेळेस शेवाय तेवीस शेवाय चोवीस शेवटी पंचवीसशे सव्वीसशे अठ्ठावीस तीन हजार वाय एकतीस रुवाय साडे एकतीस शेअर बत्तीस शेअर सव्वान्तीस शेवय साडे बत्तीस तेहतीस शेअरवाय ते बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीस शेवाय नव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस शेवाय एकोणतीस शेअर तीन हजार पन्नास रुवाय एकतीस साडे एकतीस सवा बत्तीस साडे बत्तीस शेअरवाय साडे बत्तीस शेअरवाय बावडे तेहतीस शेरवाय तेरवायर करा एकतीस शेअर सव्वा एकतीस साडे एकतीस एकतीसोणीस सत्तावीस सत्तावीस शेवय सत्तावीस शेवाय अठ्ठावीस शेवारी बत्तीस रुवाय साडे बत्तीस शेरवाय बत्तीस शेवाय केर करा एक हजार पंधरा अकरा दोन हजार बावीस शेअरवाय अठ्ठावीस तीन हजारवाय तीन हजार पन्नास रुवाय तीन हजार पन्नास एकतीसशे बे एकतीस बत्तीस ते रुवाय चौतीसशे रुवाय चौतीस शे साडे चौतीस शेअर वाय एक हजार पंधरा सोळा सतरा अठराशे रुवाय चौदाशे रुवाय या पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजारवाय एकतीस रुवाय बत्तीस रुवाय सव बत्तीस चौतीसशे चौतीस तीन हजार हजारुबाय एकतीस रुवाय बत्तीस शेरुय बत्तीस बीए दोन हजार बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार बाय एकतीस शेवाय एकतीस पन्नास पंचवीस अठ्ठावीस तीन हजार एकतीस साडे एकतीस शेअरवाय साडे एकतीस बत्तीस शेरुय बीए ग्राख पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार एकतीस साडे एकतीस बत्तीस साडेबत्तीस पावणे तेतीस ते रेवाय ते रुवाय ते रुपये बाउसठ पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार रुपये एकतीस रुपये साडे एकतीस शेरुई बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये तेतीस शेरवाय साडे तेतीस शे रुवाय पावणे चौतीसशे रुवायुश रुपये तीन हजार एकतीस रुपये बत्तीस रुपये तेतीसशे रुपये साडे સાડે તેતીસશે એક હજાર બારાશે તેર શેર વાળી તેરશો પંચીસ શેર ચોવીસ શેર વાય અઠાવીસ શેર વાય તીન હજાર વાય એકતીસ રોવા સાડે એકતીસ બસ સા બીજે पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार बाय एकतीस रुपये साडे एकतीस शेअर बाय बत्तीस शेरुईतीस शेरुईतीस शेरुय तीन हजार एकतीस शेअर बाय एकतीस शेरुय बी ए एक हजार बाराशे तेराशे रुवाय तेरा शेअर साडे अठ्ठावीस शेरवाय अठ्ठावीस तीन हजार एकतीस एकतीसवा एकतीस साडे एकतीस बत्तीसशे रुपये बत्तीसशे तेतीसशे साडे ते चौतीसशे रुवाय पस्तीसशे रुपये रुवाय पस्तीसशे बावीस पंधरा दोन हजार बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीस तीन हजार वय एक पंचवीसशे रुपये सव्वीस शेवाय अठ्ठावीसशे तीन हजार बाय पन्नास रुपये एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुवाय साडे एकतीसशे रुपये साडे एकतीस शेरुय साडे एकतीस पंचवीसशे अठ्ठावीस तीन हजार रुपये एकतीस रुपाय साडे एकतीशे रुपये साडे एकतीस दोन हजार पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये सव्वास साडेबत्तीस सी एम तीन हजार एकतीसशे रुपये अठ्ठावीस तीन हजार एकतीस साडे एकतीस बत्तीस साडेबत्तीस साडे बत्तीस सीएम एक हजार पंधरा दोन हजार रुपये पंचवीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये पन्नास रुपाय एकतीस साडे एकतीस बत्तीसशे रुपये बस एक हजार बारा पंधरा सोळा सतराशे रुपये सतराशे अठ्ठावीसशे एकोणतीस तीन एक हजार पंधरा सोळा सोळाशे रुपये येस पंधरा सोळा ते रुवाय हजार एकतीसशे बत्तीस रुपये बत्तीस बी ए बत्तीस ते रुपये तीसशे पन्नास रुपये बी ए एक हजार बारा तेरा तीन हजार एकतीस बत्तीस ते चौतीस चौतीस सवा चौतीस शेअरवाई एक हजार बारा बारा तेरा चौदा पंधरा शेअरवाई सोळाशे बियाल दोन हजार बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार एकतीस बत्तीस शेअरवाय हजार एकतीस बत्तीस शेअरवाय बत्तीस सियाम बत्तीस सवा बत्तीस साडे बत्तीस पावणे तेतीस शे रुवाय ते रुवाय ते बत्तीसशे साडे तीन हजार रुपये एकतीस रुपये बत्तीस शेवाय साडे बत्तीस ते रुवायती तीन हजार रुपये एकतीस रुवाय एकतीस शेवाय एकतीसशे पंचवीस रुपाय एकतीसशे एकतीसशे पन्नास रुपाय एकतीस पन्नास पन्नास एक हजार पनाशे रुपये बाराशे પંચવીસ અઠાવીસ એકતીસોઈ સાડે બીજા સાડબત્તીસ બાવીસ એકતીસ શેર વાય હજાર એકતીસ બસ સાબત્તીસ સાતીસ શેર વાય સાડે બી શેર વાય તીન હજાર રૂપિયા દોન હજાર બાવીસ પંચવીસ તીન હજાર એકવીસ બતાવીસ અઠાવીસ તીન હજાર એકવીસ બત્રીસ શેર વાય અને પંચવિશેતી પચીસ અઠ્ઠાવીસ તીન હજાર વાય એકતીસ શેર વાય સાડે એક બી તેસે ચૌતી પસ્તીસ સાડે બસ્તીસ બાવને છતીસ બસ્તીસ સાડે છત્તીસ સદોતીસ શરવાય સદ્રીસ શરવાય સવા સાડે સદોતીસ શરૂઆઈ સાડે સદોતીસ શરવાય સાદિસ આવશે દોઢ હજાર વાય એકવીસ સરવા બાવીસ